दिवे गेले असतील तरी आपला उत्साह गेलेला नाही आणि आपल्या विचारांचा प्रकाश तर अधिकच प्रखर झालेला आहे. मला वाटतं आता जी माहिती मिळाली, यांच्याकडे जनरेटर नाही आणि इन्व्हर्टर होता, त्याची ताकद संपलेली आहे, तेव्हा हे सगळं पर्यायी व्यवस्था वर्क होत नाही. एम एस सी बीचा माणूस पाच दहा मिनिटात येईल आणि दहा मिनिटात लाईट येते अशी माहिती मिळालेली आहे.
त्यांचं भाडं
मी सुषमा ताईंना विनंती करतो की तुम्ही तुमचे विचार, तुमचा आवाज दणदणीत आहेच आणि त्याची पोच तर खूपच चांगली आहे, त्याच्यामुळे काही प्रश्न येणार नाही.
<laughs> अच्छा, बरं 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 चला,
नाही,
माईक चालू आहे का?
माईक चालू आहे का?
Okay okay okay. सन्मान्य विचार मंच आणि मंचाच्या समोरील आपण सगळे सन्माननीय, या मंचावर उपस्थित असणारे कॉम्रेड अजित अभ्यंकरजी, उल्हास पवारजी, सोबतच ज्यांनी आपलं म्हणणं मांडलं असे डॉक्टर जयदेवजी गायकवाड, डॉक्टर अजित नवले, चिन्मयताई, खरं तर तुम्हाला भेटायचं हा सगळ्यात मोठा हेतू होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुमच्या सखाराम बाइंडर नाटकाने मी फार प्रभावित आहे, फार फार प्रभावित आहे मी. आणि त्यातल्या मराठीने सुद्धा आणि त्यातल्या मराठीच्या प्रत्येक शब्दाचा ॲक्सेंट आणि तो जो जी पकड आहे ती सुद्धा भारी जबरदस्त आहे. अ, मला सतत इथे राजकारणी आलेत असं म्हणून माझ्यावर बऱ्याचदा अन्याय केला जातो असं सतत वाटत राहतं, कारण मी स्वतःला अजूनही मी चळवळीतली आहे असं समजणाऱ्यांपैकी आहे. राजकारणातला जो बनचुकेपणा रुजायला हवा तो अजूनही रुजत नाहीये. तो खरं रुजला पाहिजे, कारण तो रुजत नाही त्याच्यामुळे माझी बऱ्याचदा अडचण होते की मला ते त्यांच्यासारखं असं इतकं चांगलं गुळगुळीत बोलता येत नाही. परंतु भाषिक राज्याच्या संकल्पनेच्या संबंधाने जेव्हा आपण काही मांडणी करायला घेतो त्यावेळेला एकूण आपल्या भारताची जी स्थिती होती, ज्या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये अनेक जाती, धर्म, भाषा, प्रांत आणि नुसती भाषा नाही तर त्या भाषेच्या पुन्हा बोली भाषा, म्हणजे एकट्या महाराष्ट्राचा विचार केला आणि महाराष्ट्रातल्या मराठीचा विचार केला तर आज घडीला महाराष्ट्रात किमान साठ बोली भाषा बोलल्या जातात. ज्या साठ बोली भाषांमध्ये अहिराणी असेल, वऱ्हाडी असेल, मराठवाडी असेल, दर बारा कोसाला भाषा बदलत जाते. सध्या आम्ही आमच्या मराठवाड्यातली भाषा म्हणजे इकडे पुण्यात आल्यानंतर इकडे ण आणि न असं सगळं खूप असतं आणि आम्हाला ते जमत नाही. आम्ही आपली गावाकडची माणसं आहोत, मोकळं चाकळं बोलणारी आहोत, परंतु आम्हाला आमच्या भाषेबद्दल फार आपुलकी वाटते. आणि मी एकदा कौतिकराव ठाले पाटलांना म्हटलं की सर, आमची भाषा जगली पाहिजे हो, आमच्याकडचे शब्द जगले पाहिजेत. आणि आम्ही त्या भाषेला जगवण्याचा आमच्या परीनं एक उपक्रम सुरू केला. तो उपक्रम असा होता की काय शासनाचं व्हायचंय ते होऊ देत, आम्ही असं ठरवून घेतलं की ज्यांना वाटतंय की भाषा जगली पाहिजे अशा आम्ही पंधरा वीस लोकांचा झपाटलेल्या लोकांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपवर फक्त एक शब्द दिला जातो आणि त्या शब्दावर अपेक्षित असणारे इतर प्रतिशब्द तुम्ही बोलत राहा, मांडत राहा, किस्से सांगा, प्रसंग सांगा आणि मग आम्ही त्याच्यावर बोलत राहतो. याच्यातनं इतकी चांगली चर्चा सुरू झाली की आम्हाला एका एका नुसता म्हणजे आता क अक्षर जर म्हटलं तर क अक्षरावर आम्ही मराठवाड्यातल्या किमान बाराशे म्हणी गोळा करू शकलो. आणि आता आमचं खूप सुंदर काम त्याच्यावर, हे काम बघून महाराष्ट्र साहित्य परिषदेने सुद्धा आता आम्हाला त्याच्यामध्ये अनुदानही देऊ केलं आणि हे काम सगळं संवर्धन करणं आणि याला प्रकाशित करणं याची सुद्धा जबाबदारी घेतली आणि ते काम सुरू झालं. म्हणजे हे आम्ही काय करतो हे सांगण्यासाठी नाही, मुद्दा हा आहे की जर आपल्याकडे इच्छाशक्ती असेल तर आपण करूच शकतो. हा एक भाग झाला. दुसरं असं की जेव्हा भाषिक राज्याचा विचार सुरू झाला आणि सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला तेव्हा नेमकं काय करायचं, तर मला असं वाटतंय की एकोणीसशे अठ्ठेचाळीसला साधारणतः आपल्याकडे दार कमिशन नेमलेलं होतं आणि या दार कमिशनने सांगितलं की भाषिक राज्य निर्माण झाली पाहिजेत आणि भाषिक राज्यांची काही मांडणी आपल्याकडे बेसिक झाली पाहिजे. परंतु दार कमिशनने ज्या शिफारशी केल्या होत्या त्या शिफारशी बऱ्याचशा रुचल्या नाही किंवा त्या तितक्या दोषमुक्तही वाटल्या नाही. त्यामुळे दार कमिशनच्या ज्या काही शिफारशी होत्या त्या बासनात गुंडाळल्या गेल्या. पुढे त्रेपन्नला पुन्हा एकदा भाषिक राज्याच्या संबंधाने चर्चा सुरू झाल्या आणि या संबंधाने आपल्याकडे फाजल अली आयोग आला, ज्याचे अध्यक्ष फाजल अली होते आणि ज्याच्या मेंबरशिपमध्ये मला वाटते पंडित हृदयनाथ कुंजरूजी आणि के एम पन्नीकरजी होते. आणि या लोकांनी मिळून भाषिक राज्य कसं असलं पाहिजे किंवा भाषावार प्रांत रचना काय असावी याची मांडणी केली आणि भाषावार प्रांत रचनेचा परिणाम म्हणून साधारणतः एकोणीसशे त्रेपन्न छप्पन्न त्रेपन्नचं पहिलं राज्य आपल्याकडे आलं होतं ते तेलुगू भाषिक राज्य आंध्र प्रदेश आलं आणि त्यानंतर एक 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 भाषा राज्य तयार होत गेलं. महाराष्ट्र तयार व्हायला बराच काळ लागला. एकोणीसशे अडुसष्ट ला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपल्याकडे आलं, ज्याला आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणतोय किंवा राष्ट्रीय शिक्षा नीती जिसे कहा जाता है. आता हे जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी किंवा जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे, या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने पहिल्यांदा त्रिभाषा सूत्र मांडलं. अर्थात हे त्रिभाषा सूत्र काय होतं हे फार विचार करण्यासारखं आहे. या त्रिभाषा सूत्रामध्ये अडुसष्टच्या सूत्रामध्ये सांगितलेलं होतं की प्रत्येक शाळांमधून तीन भाषा विद्यार्थ्यांना शिकवल्या जाव्यात, पण त्या भाषा शिकवताना मुळात इतर कुठलीही भाषा मुलाला यायची असेल तर आधी पहिल्यांदा त्याला त्याची मातृभाषा नीट आली पाहिजे. कारण अमुक एका शब्दाला काय म्हणतात हे कळण्यासाठी आधी त्याला त्याच्या मातृभाषेत काय म्हणतात हे कळलं पाहिजे. उदाहरणार्थ माझी सात वर्षाची लेक आता माझ्यासोबत आलेली आहे आणि मी तिला असं खूपदा सांगते की ती नाही नाही मम्मा तू तुझी लहानपणीची गोष्ट सांग ना. तर अगं आम्ही ना कंदील लावून अभ्यास करायचो, आम्ही चिमणीने अभ्यास करायचो. तर चिमणी म्हणजे काय असतं? मग तिला कळत नाही. कंदील म्हणजे काय असतं तिला कळत नाही. अगं गावच्या पांदणीत ना आम्ही शाळेला चालत जायचो, तर पांदन कशाला म्हणतात तर तिला गाव पांदन कळत नाही, तिला गावाची वेस कळत नाही. आणि म्हणून एक एक गोष्ट तिला कळली पाहिजे. म्हणून मी माझा प्रयत्न की तू या ठिकाणी हे याला पांदन म्हणतात, याला चूल म्हणतात, याला घागर म्हणतात, याला वत्तल म्हणतात, याला चुलवण म्हणतात, अशा कितीतरी गोष्टी. आणि आता काल आम्ही पुन्हा एकदा त्या जंगलामध्ये गेलो आणि मी तिला म्हटलं की हे बघ हे बघ हे जे हरिण आहे ना हे दुर्मिळ असतं. तर दुर्मिळ म्हणजे काय? आता तिला दुर्मिळ कळत नाहीये, मला समजतच नाहीये की तिला दुर्मिळ, अगं म्हणजे जी गोष्ट सहजासहजी सापडत नाही ना, दिसत नाही ना, आपण त्याला दुर ओ रिअरेस्ट म्हणायचंय का तुला? रिअरेस्ट शब्द शिकायला मला बारावी उजडावी लागली. आता ह्याचं मी कौतुक करावं की दुःख मानावं की माझ्या लेकीला रिअरेस्ट कळतं आणि दुर्मिळ कळत नाही. पण हे वाईट आहे की तिला तिची भाषा येत नाही. ही भाषा शिकवली गेली पाहिजे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं त्रिभाषा सूत्रामध्ये की पहिली भाषा ही त्या त्या राज्याची मातृभाषा असली पाहिजे, पहिली भाषा. दुसरी भाषा शिकवताना जी सगळ्या देशभरात बोलली जाऊ शकते आणि देशभरातल्या कुठल्याही राज्यांमध्ये गेल्यावर तुम्हाला तुमच्या विचारांची, मतांची, भावभावनांची आदान प्रदान करता येऊ शकते अशी भाषा, अर्थात ती हिंदी बोलावी. आणि तिसरी भाषा जगाकडे उघडणारी ज्ञानाची खिडकी म्हणून इंग्रजी, हे त्यावेळेला सांगितलेलं. परंतु आता ते जे त्रिभाषा सूत्र आहे दोन हजार वीसचे जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आलं त्यात आता परत बदल केला गेला. आता त्या बदलात ते असं म्हणत नाहीयेत की पहिली भाषा ही मातृभाषा शिकवा. आता जी दोन हजार वीसची जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली त्यात ते असं सांगताहेत की हिंदी शिका, इंग्रजी पण शिका आणि तिसरी भाषा शिकताना काय करा तुम्ही की एखादी आंतरराष्ट्रीय भाषा शिका. म्हणजे मातृभाषा ही त्यांनी अगदीच सोडून दिलेली आहे. बरं, आता जसं तुम्ही म्हणालात सर की अ, पानसे साहेबांनी जसं सांगितलं की मंत्र्यांना कळतं का, मला पण असाच सतत प्रश्न पडतो सर की मंत्र्यांना कळतं का, कारण माझा अनुभव असा आहे की खरंच यांना काहीच कळत नाही आणि आपल्याकडे तर सगळी येड्याची जत्रा आणि पेड्याचा पाऊस आहे, पण काहीच कळत नाही. म्हणजे आपला जो कृषी मंत्री असतो त्याला रुमणं कळत नाही, दांडा कळत नाही, कुळव कळत नाही, त्याला जोत कळत नाही, त्याला चाळ कळत नाही, त्याला काय काय डोंबल काय कळत नाही त्याला, तरी सुद्धा तो कृषी मंत्री झालेला असतो. शिक्षण मंत्र्यांच्या बद्दल न बोललेलं बरं, आनंदी आनंद आहे. हाईट किस्सा आहे की आपल्याकडे जे काय म्हणता येईल त्याला एक याचं खातं आहे, एक्साईजचं खातं, राज्य उत्पादन शुल्कचं खातं, की ज्याने दारू, सिगरेट, तंबाखू, विडी, सिगारेट याच्यावर नियंत्रण केलं पाहिजे. अहो त्याच खात्याचा मंत्री सर तिकडे सभागृहात आहे का म्हणून दुसऱ्याला चुना मागतोय. काय बोलायचं याला, काय म्हणजे आपण काय करायचं काय? की म्हणजे मंत्र्याला मंत्र्याचा आणि त्या खात्याचा खात्यातल्या ज्ञानाचा अर्थार्थी आपल्याकडे काहीच संबंध नाहीये. आपलं मंत्रालय वर्षानुवर्ष सचिवालयातले लोकच चालवतात, ते प्रशासनातले लोक चालवतात, आपल्याला काही कळत नाही बोंबलायला. आणि त्याच्यामुळे एखादा जी आर तयार होतो, शासन निर्णय, तर त्या शासन निर्णयाची जी भाषा असते एका एका स्वल्पविरामाने बदलू शकते, हेच मुळात मंत्र्यांच्या लक्षात येत नाही, कारण त्यांचं तेवढं भाषिक ज्ञान नाही. आता याच्या त्रिभाषा सूत्राच्या संबंधाने एक मंत्री म्हणजे आपण भुसेंचा उल्लेख केला तर त्यांची बाजू मांडायला दुसरा मंत्री आला आणि दुसरा मंत्री आमच्याशीच हुज्जत घालत होता आणि तो म्हणत होता की नाही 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 म्हणे, हा आपण ऐकलं असेल दादा, आपण ऐकलं असेल, अं, हो त्यांचे नाव जाऊ दे आता मरू देते, तर <laughs> तर ते माझ्याशीच हुज्जत घालायला लागले आणि ते म्हणले हे म्हणले ते राष्ट्रीय भाषा आहे. म्हणलं अहो साहेब असं काय कॉप्या करून पास झाल्यासारखं बोलताय. मग त्यांना राग आला की मी त्यांना ऑन इयर चॅनलवर चक्क कॉप्या करून पास झालेलं म्हटलं. आता आहेत तर आहेत ना, त्याला काही नाही इलाजच आहे, काय करणार काय मी त्याला. ह्या सगळ्यांमध्ये मराठी भाषा मानसशास्त्र सांगतं की शून्य ते चौदा वर्ष वयोगटातल्या मुलांचं वय हे भाषा शिकण्यासाठी सर्व योग्य संस्कारक्षम वय आहे. दुसरीकडे पहिला नीती शिक्षण धोरण सांगतं की या पहिल्या टप्प्यामध्ये पहिली मातृभाषाच शिकवली गेली पाहिजे. आणि आनंद असा आहे की आता हळूहळू इंग्रजी शाळांचं इतकं फॅड वाढत चाललं, याच्यामध्ये भांडवलदारांचंही भलं आहे आणि याच्यामध्ये संस्था चालकांचंही भलं आहे, राज्यकर्त्यांचं भलं आहे. राज्यकर्त्यांचं भलं या अर्थाने आहे की इंग्रजी शाळा नियम लादून घ्यायचे नाही म्हणून अनुदानच मागत नाही. त्यामुळे सरकारला बरं वाटतं की आपल्याला अनुदानच मागत नाही तर काय हरकत आहे, आपल्याला पैसे द्यायचेच नाहीयेत, ते त्यांचं बिल्डिंग फंड काय पगार बिगार सगळ्या गोष्टी ते स्वतः करून घेतात, तर आपल्याला काही अडचण नाही, द्या इंग्रजी शाळांना परवानगी. पालकांना वाटतंय <laughs> माझं लेकरू मम्मी म्हणायले आणि पप्पा म्हणायले आणि डॅडीच म्हणायले बघा, आणि माझं लेकरू का आता thank you पण म्हणतोय, आणि असं म्हणतच नाही की पप्पा मला गाडीवर न्या, माझं लेकरू म्हणतोय मला लिफ्टच घेऊन या, लिफ्ट द्या म्हणतोय. हे खुश आहेत आई बाप, त्याच्यात खुश आहेत. संस्था चालक याच्यात खुश आहे की मला माझी वारेमाप फीस आकारता येऊ शकते, माझ्यावर कोणाचंही बंधन नाहीये आणि शिक्षकांना वाटेल त्या पगारावर मी राबवून घेऊ शकतो, कारण सॅच्युरेशन प्रचंड आहे, ते कितीही कमीतल्या कमी पगारामध्ये काम करायला तयार आहेत. म्हणजे सगळेच एकमेकांना सोयीस्कर वादाने समजून घेत आहेत किंवा एक सोयीस्कर वादाने सगळा कार्यक्रम चाललेला. पण अडचण अशी आहे की यामध्ये भाषा मरत चालली.
आता या भाषेचं मला आधी सुरुवातीला असं वाटायचं ज्यावेळेला मी गावाकडे शिकत होते तेव्हा की इतकं काय करतायत की मराठी मराठी मराठी, तेव्हा मला ठाकरे बिकरेंचा पण राग यायचा, हे असे काय मराठी मराठी करतात सारखे, बरं हे एवढं मराठी मराठी करतायत सगळेच नेते, तर मग ह्यांची पोरं मराठी शाळेत का टाकत नाहीत? सगळेच नेते मराठी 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 करणार, पण यांची पोरं तो कुठे बाबा कुठे शिकायला लागलं, तो ऑक्सफर्डला शिकतोय, कुठे तर कॅनडाला, कॅलिफोर्नियाला, इकडे तिकडे. पण आता इथे आल्यावर मात्र आम्हाला त्या मराठीची गरज जास्त वाटते. जेव्हा आम्ही पुण्यामध्ये बाहेर पडतो आणि साधं आम्हाला जे वाण सामान लागतं ते आम्हाला जी चहा, साखर, तांदूळ, रवा, दूध काय जी असेल, मीठ मिरची लागते आणि आम्हाला एकही मराठी दुकान सापडत नाही. एकही, म्हणजे सगळीकडे ते आईजी, माताजी आणि बालाजी या सगळ्या दुकानांनी उच्छाद मांडलेला आहे. एकही मराठी दुकान आम्हाला सापडत नाही. एकदा म्हटलं मराठीच दुकान शोधून काढायचं, जय भवानी नावाचं दुकान, म्हटलं अरे आपलं दुकान आहे. आत गेल्यानंतर त्याने सगळं बोलो भाभी कितने का देने काय, अरे च्छा, हा तो जास्त फसवणूक करतोय आपली. मग लक्षात येतं की इथे मराठी भाषेवर अतिक्रमण होतंय. आता आम्ही जेव्हा आमच्या सोसायट्यांमध्ये राहतो, सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आम्हीच उपरे असल्यासारखं वाटतं, कारण ते कंपल्सरी हिंदी आणि इंग्रजीमध्ये संभाषण करतात आणि आमची मराठी त्यांना समजतच नाही. फक्त मराठी मरते म्हणूनच नाही, तर मराठी सारखी समृद्ध भाषा दुसरी नाही म्हणूनही मराठी जगली पाहिजे, वाचली पाहिजे. मराठीतले कितीतरी असे शब्द आहेत की पुण्यातल्या लोकांना ते शब्द समजत नाहीत. म्हणजे आमच्याकडे सहज एखाद्या स्त्रीला शिवीवाचक जर असं बोलायचं असेल तर जागा लय आरळ आहेस तू, तर आरळ शब्द, आरळ शब्दाचा अर्थ कळत नाही. कदाचित या सभागृहातल्या अर्ध्या लोकांच्या लक्षात येणार नाही की आरळ शब्द कशासाठी वापरला जातो ते. असे कितीतरी शब्द आहेत की हे शब्द जगले पाहिजेत असं वाटतंय. आणि म्हणून आता राहिला राजकीय भूमिकेकडे. सर तुम्ही आला, मला एवढं जास्त बोलायचं नव्हतं, सॉरी. म्हणजे तुम्ही सिनियर आहात, तुम्ही नियम मोडू शकता, मी लहान माणूस आहे. तर राजकीय लोकांच्या भूमिका या फक्त म्हणजे तुम्ही यस म्हटलं की आम्ही नो म्हणणार, तुम्ही पूर्व म्हटलं की आम्ही पश्चिम म्हणणार, अशाच नेहमी असतात का? तर काही अंशी असतात. काही अंशी खरंच असं असंही असतं की तुम्ही विरोध केलाय तर आम्ही समर्थन देऊ, तुम्ही समर्थन केलंय तर आम्ही विरोध करू, असंही असू शकतं. मात्र या मुद्द्यावर माझ्या पक्षाने एक ठाम भूमिका घेतली की त्रिभाषा सूत्र तुम्हाला काय राबवायचंय ते तुम्ही सातवीच्या पूर्ण राबवा. आत्ता पहिलीपासून जर राबवायचं असेल तर पहिली, दुसरी, तिसरी ही मराठी भाषाच आली पाहिजे. कारण जर तुम्हाला चौथी पाचवीला हिंदी शिकवायची असेल तर मुळात हिंदीतल्या प्रत्येक शब्दाला काय म्हणतात हे लेकरांना समजून सांगण्यासाठी आधी त्याच्या मदर टंगमध्ये, त्याच्या मातृभाषेमध्ये त्याला आपल्याला समजावून सांगणं जास्त गरजेचं असेल आणि त्यासाठी या पहिल्या तीन वर्षामध्ये मराठी आली पाहिजे.
मला मी इंग्रजी शाळेतली अजिबात नाही, मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेली आहे. मात्र आत्ता सगळेजण जेव्हा अहो तुम्ही फारच छान बोलता, तर त्याचं जे सगळं श्रेय आहे ते मराठी भाषेला आहे. कारण मराठी भाषा तेवढी चांगली शिकवली गेली, तितकी चांगली शब्दसंपदा आमच्याकडे येत गेली आणि त्याच्यामुळे एकाच वाक्याचे पन्नास अर्थाने निघतील अशी पन्नास वाक्य आम्ही सहजपणे बोलू शकतोय, किंबहुना तो समोरचा माणसाला ते समजून घ्यायला आणि ते अधिक परिणामकारकरित्या त्याला सांगायला बरं पडतंय. या सगळ्यांमध्ये आत्ता कृती कार्यक्रम आखणं मला वाटतं जास्त गरजेचं आहे. या कार्यक्रमाचं फलित म्हणून एखादा कृती कार्यक्रम आखला गेला पाहिजे. शासन त्यांच्या स्तरावर जेव्हा निर्णय घेईल तेव्हा घेईल. आपल्या स्तरावर आपण काय निर्णय घेणार आहोत? आपल्या स्तरावर जसं आम्ही म्हटलं की आमची एक छोटी कृती आम्ही व्हॉट्सअप पासून सुरू केली, पण आता त्याचा एक मोठा चांगला हजार दोन हजार पानाचा संदर्भ ग्रंथ तयार होईल, एवढी मोठी संपदा ती तयार झाली. अशा पद्धतीने काही कृती कार्यक्रम राबवता येतो का? एखादा कट्टा आयोजित करता येईल का की ज्या कट्ट्यावर आम्ही महिन्यातनं एकदा तरी जमू शकू आणि मराठीतल्या एखाद्या शब्दावर, एखाद्या वाक्यावर, एखाद्या म्हणीवर, एखाद्या कलाकृतीवर, एखाद्या पुस्तकावर आम्हाला अतिशय सुंदर सर्वांग चर्चा घडवून आणता येऊ शकते किंवा अजून काही वेगळ्या पद्धतीनं ही मराठी भाषा संवर्धित करता येऊ शकते. आणि अशा वेळेला जेव्हा मला आपण बोलवाल त्यावेळेला मी चळवळीतली आहे असं समजून बोलावलं तर मला पण जरा जास्त बरं वाटेल की आहे मी अजून तुमच्याशी नाळ तुटलेली नाही माझी. आपण सगळ्यांनी सहन केलं आणि एवढ्या अंधारात अंधारे बोलतायत तरी तुम्ही ऐकून घेतलं, हे हेही नसे थोडके. आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. सगळ्या या मंचावरच्या सगळ्या सन्माननीय विचारवंतांचे आभार. रजा घेते. धन्यवाद.